श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. खरंच आपण किती भाग्यशाली आहोत, आपल्या हातून स्वामींची, दत्त महाराजांची सेवा घडते. मी स्वतःला खरंच खूप भाग्यशाली समजते की मी स्वामी सेवेत आली आहे. स्वामी सेवेत आल्यापासून मला खूप म्हणजे खूप सेवा माहिती झाली आहे. त्यासोबतच काय सांगायचं म्हणजे शब्दच नाही आहे. स्वामी सेवेत जो येतो ना त्यालाच कळतं स्वामींची महती. त्याच्यामुळे तुम्ही स्वामी सेवेत या, बघा तुम्हाला प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळेल, प्रत्येक दिवसाचं महत्त्व कळेल. आणि आजपासून मार्गशीर्ष महिन्याला देखील सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष हा महिना ना तेवढाच पवित्र आहे जेवढा श्रावण महिना आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजिबात अजिबात घरामध्ये मांसाहार करू नका. आणि तसंच आजपासून मल्हार षडरात्रोत्सवाला देखील सुरुवात झाली आहे. आणि आज खरंच खूप जणांच्या घरी घट देखील बसले असतील आणि कोणाच्या घरी घटस्थापना होत नसेल तरी त्यांनी बाकीची इतर सेवा देखील नक्की मनोभावे करूयात. तर चला आपण आजच्या व्हिडिओकडे वळूयात. सगळ्या जणांची उत्सुकता आहे ती म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरची. लोकांना स्वतःच्या वाढदिवसाची देखील एवढी आतुरतेने वाट बघत नसतील जितक्या आतुरतेने अठ्ठावीस नोव्हेंबरची लोक वाट बघत आहेत. आणि केंद्रात मी स्वतः केंद्रात गेले ना तर मला तिथून बाहेर पायच टाकू वाटत नाहीये. किती म्हणजे किती चालू आहे काय मला बोलायला पण येत नाहीये. प्रत्येकांचे प्रत्येक गोष्टीसाठी सेवा देण्यासाठी नाव नोंदणी चालू आहे. तुम्ही कोणती सेवा करणार आहात, फार साफसफाईपासून प्रत्येक सेवेचं चालू आहे. तसंच पारायणाला किती जण बसणार आहेत त्याच्यासाठी नाव नोंदणी चालू चालू आहे. त्याच्यामुळे ना तिथून बाहेर पडूच वाटत नाही. आणि आमच्या येथील केंद्रामध्ये ना एकवीसशे लोकांना पा पारायणाला बसावे अशी दादांची इच्छा आहे आणि आत्तापर्यंत अठराशे लोकांची नावनोंदणी झाली आहे. पण माझं नशीब खराब किंवा काय मी म्हणू आता, माझ्या पर्सनल प्रॉब्लेममुळे, मन मंथली प्रॉब्लेममुळे मी आजपासूनच पारायणाला सुरुवात केली आहे. मी पारायण करते तेच माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. मी स्वतःला त्याच्यासाठी भाग्यशाली समजते. पण वाईट वाटतं की मला केंद्रात पारायण करायचं होतं, कारण की एकवीसशे लोकांसोबत पारायण करणं म्हणजे त्याचं फळ चार पटीने मिळणार असतं. आपण जेव्हा आपल्याकडून वर्षातून कितीही म्हटलं तरी बारा पंधरा लईतले वीस पंचवीस होऊ शकतात पारायणे, पण केंद्रात एकाच वेळी एवढे लोक पारायण करत असतात ना, त्याच्यामुळे एका वेळी आपल्याला एकवीसशे पारायण केल्याचा अनुभव येतो, एकवीसशे पारायणं घडतात. त्याच्यामुळे केंद्रात मी तुम्हाला विनंती करते, जर तुमच्याकडून शक्य होत असेल ना तर कृपया करून कृपया करून तुम्ही नक्की केंद्रामध्येच पारायण करा. त्याचं फळ तुम्हाला खूप खूप जास्त पटीने मिळणार आहे.
आणि आजचा व्हिडिओ खास आहे की आपल्याला केंद्रात पारायण तुम्ही करत असाल ना तर तुम्हाला तिथे प्रत्येक गोष्टीचं योग्य मार्गदर्शन केलं जातं. पण आता असे भरपूर लोक आहेत की जे माझी जशी अडचण येणार आहे तसंच कोणाची अडचण येणार असते, कोणाला माहिती असतं की कुठे गावी जायचं आहे, खूप सारे काही प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे ते कोणी कोणी आतापासूनच सुरुवात केलेली आहे. कोणी घरीच पारायण करायचं ठरवतं की मी केंद्रात जाऊन पारायण करू शकत नाही, त्यांच्यासाठी आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जरी तुम्ही केंद्रात करत असाल ना तरी देखील हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही तुम्हाला संध्याकाळी रात्री झोपताना एक सेवा करायची आहे. कसं आहे ना, खूप जण गुरुचरित्र पारायण करायला घाबरतात, कारण की गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कठीण आहेत. तुम्हाला बेडवरती बसायचं नाहीये, झोपायचं नाही आहे गादीवरती. त्याचबरोबर खाण्यापिण्यामध्ये देखील तुम्हाला धान्य खायचं, कडधान्य म्हणजेच डाळीचे कुठलेही प्रकार खायचे नाही आहे. त्यासोबत जर आज भाकरी म्हणजे सुरुवातीला तुम्ही भाकरी खाल्ली तर सात दिवस कंटिन्यू भाकरीच खायची आहे, चपाती खाल्ली तर चपातीच. म्हणजे जेवणाचं असो किंवा मग बोलताना आपण गुरुचरित्र पारायण करायला लागलो, आपल्याला मध्ये जांभळी येते किंवा चुकून उठावं लागतं काही कारणामुळे, मध्येच बोलावं लागतं. खूप सारे अशा समस्या म्हणजे खूप सारे असं वाटतं की आपल्याकडून ह्या चुका होतील किंवा आपण हे सगळं पाळू शकतो का नाही. आणि जे खरंच गुरुचरित्र पारायण करणार असतात ना ते अगोदर खूप ठिकाणी सर्च करतात, यूट्यूबला असो किंवा मग केंद्रामध्ये खूप प्रश्न विचारतात, आम्ही कसं करायचं, काय करायचं. मी देखील पहिल्या वेळेस गुरुचरित्र पारायण करताना केंद्रामध्ये यूट्यूबला सर्च करूनच पारायण केलं होतं. पण तुम्हाला केंद्रामध्ये देखील खूप उत्कृष्टरित्या सगळी माहिती दिली जाते. तरी पण तुम्ही आता गुरुचरित्र पारायण करायला घेतलं पहिल्यांदा तर पहि सगळ्यात पहिलं तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं मनात आणलं ना, तोच क्षण तिथेच तुम्हाला श्री गुरुदेव दत्त पावले समजा. कारण की गुरुचरित्र पारायण करायचं सगळ्याच्या मनात येत नाही. स्वामींना इच्छा असेल, दत्त महाराजांना इच्छा असेल ना तरच तरच त्या व्यक्तीच्या मनामध्ये येतं की आपण पारायण करायला हवं. त्याच्यामुळे मनामध्ये अजिबात भीती बाळगू नका. तुम्हाला कोणताही देव शिक्षा देणार नाही. तुमच्याकडून चुकून चुकी झाली तर चुकून चुकी कोणाकडूनही होते. आपण कधीतरी पारायण करत असतो, मग आपल्याला अचानक ती सवय सात दिवसात पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तर खरंच चूक होतातच चुका. चुकून आपण एकदम जाऊन बसतो सोफ्यावर, बेडवर, तर त्या चुका होतातच किंवा अचानक जांभळी येते. मग त्यावेळेस तुम्हाला अजिबात घाबरायचं नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रोज रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. रोज रात्री हे तुम्हाला कंपल्सरी रोज लगातार सात दिवस म्हणायचं आहे, म्हणजे म्हणायचं आहे झोपताना. हे म्हटल्याने काय होईल, आपल्या दिवसभरात आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील ना त्या सगळ्या माफ होतील.
पण हां, असं नाही की तुम्ही जाणून बुजून चुका करणार आणि रात्री विष्णू सहस्त्रनाम म्हणणार, असं करायचं नाही आहे. जो कोणी चुकून चुका करेल ना त्याच्यासाठी हे विश विष्णू सहस्त्रनामाची पोथी आहे. आणि ही पोथी तुम्हाला ना इझिली जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये मिळून जाईल, त्याच्यामुळे तुम्ही तिथून घेऊ शकताही. आणि यामध्ये देखील श्री विष्णू सहस्त्रनाममध्ये लिहिलेलं आहे की तुमच्याकडून ज्या काही चुका होतात ना दिवसभरामध्ये पारायण करताना असू दे, कुठेही कोणत्याही असू दे, त्या चुका माफ होण्यासाठी हे विष्णू सहस्त्रनाम आपल्याला अगदी रोज वाचायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही खरंच रोज वाचा, खूप चांगलं आहे हे वाचणं. पण जरी इतर वेळेस वाचत नसाल तरी श्री गुरुचरित्र पारायण करता त्यावेळेस रोज रात्री तुम्हाला हे झोपताना वाचायचं आहे, म्हणजे वाचायचं आहे. तुम्ही केंद्रामध्ये पारायण करत असाल तरी देखील घरी आल्यावर तुम्हाला झोपण्यापूर्वी वाचायचं आहे आणि जरी घरी पारायण करत असाल तरी देखील तुम्हाला वाचायचं आहे. बघा, प्रत्येकाच्या मनात येत नाही गुरुचरित्र पारायण करण्याचं, त्याच्यामुळे तुमच्या मनात आले तुम्ही नक्की गुरुचरित्र पारायण करा. आणि चुकून काही चुका होत असतील आणि नाही झाल्या, तुम्हाला वाटत असेल की नाही माझ्याकडून काही चुकी झाली नाही आहे, तरी देखील तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम कंपल्सरी रात्री वाचायचं आहे. तर चला, आणि नक्की केंद्रामध्ये जाऊन तुमच्याच्याने होत असेल तर केंद्रामध्येच गुरुचरित्र पारायण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. स्वामींची कृपा नेहमी नेहमी तुमच्यावर आणि माझ्यावर हो, ही स्वामीचरणी प्रार्थना.